पुण्यातील घडलेली एक रहस्यमय घटना. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पुण्यातील कोथरूड परिसरात एक धक्कादायक घटना घडली. स्नेहा जोशी, वय अठ्ठावीस, ही तरुणी अचानक बेपत्ता झाली. ती आपल्या कार्यालयातून घरी येत असताना संध्याकाळी सात वाजता तिचा फोन अचानक बंद झाला आणि तिच्या नातेवाईकांचा तिच्याशी संपर्क तुटला. स्नेहाच्या नातेवाईकांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, पण ती कुठेच सापडली नाही. अखेर त्यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि स्नेहाच्या मोबाईलची शेवटची लोकेशन ट्रॅक केली. ती लोकेशन पुणे बेंगळुरू महामार्गाजवळील होती. पोलिसांनी त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात स्नेहाला एका पांढऱ्या रंगाच्या व्हॅनमध्ये जबरदस्तीने बसवताना दिसले. व्हॅनचा नंबर प्लेट अस्पष्ट होता, पण पोलिसांनी त्यावरून तपासाची दिशा ठरवली. पोलिसांनी शहरातील सर्व पांढऱ्या व्हॅनची तपासणी सुरू केली. अखेर एका व्हॅनवर त्यांना संशय आला. ती व्हॅन राहुल देशमुख नावाच्या व्यक्तीच्या मालकीची होती. राहुल हा स्नेहाच्या कार्यालयातील माजी कर्मचारी होता, ज्याला काही महिन्यापूर्वीच कामावरून काढण्यात आले होते. पोलिसांनी राहुलला ताब्यात घेऊन चौकशी केली. सुरुवातीला त्याने काहीही कबूल केले नाही, पण कठोर तपासानंतर त्याने स्नेहाच्या अपहरणाची कबुली दिली. त्याने सांगितलं की स्नेहाने त्याच्या विरोधात तक्रार केल्यामुळे त्याला नोकरी गमवावी लागली आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्याने हे कृत्य केले. पोलिसांनी स्नेहाला एका अनोळखी ठिकाणी सुखरूप शोधून काढले. तिला तात्काळ वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. राहुलवर अपहरण आणि अन्य संबंधित कलमांसाठी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा घटनांमुळे समाजात सतर्कता आणि सुरक्षिततेची गरज भासते.